खडकी तालुका आंबेगाव येथील बांगर भोरवस्ती येथे गवारीच्या शेतात पिकाची पाहणी करण्यासाठी गेलेल्या शेतकऱ्यावर बिबट्याने हल्ला केल्याची घटना गुरुवार दिनांक दहा रोजी सकाळी पावणे सात वाजण्याच्या सुमारास घडली. बिबट्याच्या हल्ल्यात शेतकरी गणेश सयाजी वाबळे वय पंचावन्न हे गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर मंचर उपजिल्हा रुग्णालयात वैद्यकीय उपचार सुरू आहे. याबाबत अधिक माहिती अशी की खडकी पांढरी वस्ती हद्दीत बांगर भोरवस्ती असून तेथे शेतकरी गणेश सयाजी वाबळे हे राहत असून नेहमीप्रमाणे सकाळी साडेसहा वाजताच्या दरम्यान ते मोकळ्या हवेत फिरण्यासाठी गेले. फिरून आल्यानंतर घराजवळ असलेल्या गवारीच्या शेतात गवार तोडणीसाठी आली आहे की नाही हे पाहण्यासाठी गेले असता गवारीच्या शेतात लागूनच असलेल्या ऊसाच्या शेतात दबा धरून बसलेल्या बिबट्याने त्यांच्यावर हल्ला केला. या हल्ल्यात बिबट्याचा पंजा त्यांच्या डोक्याला लागला असून डोक्याला मोठी जखम झाली आहे. दरम्यान त्यांनी मोठमोठ्याने आरडाओरडा करत बिबट्याला प्रतिकार केल्याने बिबट्या पळून गेला व ते जखमी अवस्थेत घरी आले. त्यावेळी कुटुंबियांनी बिबट्यांनी हल्ला केल्याचे समजले. कुटुंबियांनी त्यांना तात्काळ मंचर उपजिल्हा रुग्णालयात वैद्यकीय उपचारासाठी दाखल केले आहे. दरम्यान घटनेची माहिती कळताच वनपरिक्षेत्र अधिकारी विकास भोसले, वनपाल सोनल भालेराव, वनरक्षक प्रदीप आवटी यांनी घटनास्थळी भेट देत घटनेची माहिती घेतली. दोन दिवसापूर्वी येथील शेतकरी मंजाबा महादू बांगर यांच्या कालवडीची शिकार बिबट्याने केली. सदर परिसरात बिबट्याचे वास्तव्य मोठ्या प्रमाणात असून या ठिकाणी पिंजरा लावावा अशी मागणी स्थानिक शेतकऱ्यांनी केली आहे. वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी घटनास्थळी भेट देत पाहणी केली असून base camp Avsari Gawdewadi rescue team यांना लवकरच या ठिकाणी तीन पिंजरे लावण्यास सांगितले असल्याचे वन विभागाने सांगितले.